हा व्हिडिओ आपले सध्याचे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde साहेब यांच्यापर्यंत पोहोचवला पाहिजे. मित्रांनो, मला असं वाटतं तुमच्या संपर्कात असतील Eknath Shinde साहेब तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा. कारण आज गोरेगाव इथे मी आलो आहे आणि इथे आपण पाहतोय Eknath Shinde साहेबांची सभा चालू होती आणि इथे आजूबाजूला हा जो परिसर आहे बघा, इथे ही सभा चालू आहे. ठीक आहे, आता ही यांची Eknath Shinde साहेबांची जी काय सभा आहे, ही सभा आता चालू आहे. याच्या बाजूचा जो परिसर आहे, हे आता संजय निरुपम साहेब जे आहेत त्यांची सभा ही. हा जो परिसर आहे पाहतो, इथं बस स्टॉप आहे. ह्या बस स्टॉपवर ना पूर्ण फेरीवाल्यांचा हा कब्जा असतो. आता इथे फेरीवाले नाही, कारण Eknath Shinde साहेब येत आहेत. आधीचा व्हिडिओ बघा. हे बघा, बस स्टॉपच्या समोरच हे फेरीवाले बसलेले आहेत. बीएमसीचं लक्ष नाही, स्थानिक पोलिसांचं लक्ष नाही. काय क-, नक्की काय प-, पैसे देऊन व्यवहार चालतात की लोकांकडून हप्ते घेतले जाते, ह्या लोकांकडून काय कळत नाही. लोकांना त्रास होतोय आणि याच्यामध्ये आता खरं सामान्य माणसाने बोलणं गरजेचं आहे. समाज म्हणून जर का तुम्ही जागृत असाल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. याआधी मी या विषयावर व्हिडिओ बनवला होता, पण इकडच्या स्थानिक प्रशासन, पोलीस आणि बीएमसीने काहीच पाऊल उचललं नाही. Eknath Shinde साहेबांची सभा झाली रे झाली की या फेरीवाल्यांची परत सभा सुरू झाली आहे. इथे परत हे लोक आपापल्या ठिकाणी येऊन स्थायी झालेत. सामान्य लोकांना जो त्रास होतोय तो आता परत सुरू झाला आहे. खिसे जे आहेत अधिकाऱ्यांचे ते भरले जातात, ते परत सुरू झालेले आहेत आणि ह्याचा त्रास हा सामान्य माणसाला होतोय. याचा कुठल्याच Bmc अधिकाऱ्याला किंवा पोलीस प्रशासनाला किंवा स्थानिक प्रशासनाला कोणाला काही पडलेलं नाही आहे. ह्यांना हप्ते मिळत आहेत म्हणून हे लोकांनी इथे ह्या लोकांना बसवलं का, हा मोठा प्रश्नचिन्ह आहे. माझा हा व्हिडिओ Eknath Shinde साहेबांपर्यंत पोहोचवा. बस स्टॉप आहे समोर तुम्ही पाहताय आणि या बस स्टॉपवर जर का अशी परिस्थिती असेल तर बस स्थानकावर बस, अ, बसची वाट बघण्यासाठी लोकांनी थांबायचं कुठे? अशा बस येतात आणि इथे फेरीवाले उभे आहेत, लोकांनी कुठे थांबायचं? हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. हे गोरेगावमधली घटना आहे, लिंक रोडवर भगतसिंग नगरचं हे बस स्टॉप आहे. जेव्हा Eknath Shinde साहेब आले होते तेव्हा पहा, जर का तुम्ही पाहिलं तर पूर्ण साफ होता हा रस्ता. इथे एक Feriwala दिसत नाहीये. पोलिसांचे उलट वाहनं आहेत, तिकडे सगळी सिक्युरिटी आहे. हे मंत्र्यां संत्र्यांसाठी होऊ शकतं, तर हे सामान्य जनतेसाठी का रोज साफ होऊ शकत नाही? का फक्त त्या ज्या दिवशी मंत्री येतील त्याच दिवशी साफ ठेवलं जातं? माझा हा प्रश्न आहे बी एम सीला, स्थानिक प्रशासनाला आणि स्थानिक पोलिसांना. खरं तर मला असं वाटतं हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. हे प्रत्येक ठिकाणीची गोष्ट आहे ही. ही बघा सभा चालू आहे इथे आणि या सभेच्या बाजूचा हा जो परिसर आहे इथे सगळे आम्ही जिथून चालतोय ना आता इथे सगळे मच्छीवाले बसले असतात, बांगलादेशी मच्छीवाले. आणि आपण जर का पाहिलं तर हा बस स्टॉप आहे, इथे उभा राहायला जागा नाही. आज लोक सुखाने उभे राहत आहेत, तिकडे बसतायत, पण तिकडे ह्या जेव्हा रात्रीचा वेळ असतो ना तेव्हा इथे उभं राहायला जागा नसते. आज यांची सभा आहे म्हणून या सगळ्या गोष्टी चालू आहे. इकडे पोलिसांचा पण, अ, पहारे बघतोय. पोलिसांची गाडी इथे उभी आहे. पोलिसांची गाडी कधी उभी असते? जेव्हा कुठला मंत्री येतो तेव्हा त्यांना संरक्षण देण्यासाठी म्हणून पोलिसांची गाडी उभी असते. हा व्हिडिओ Eknath Shinde साहेबांपर्यंत पोहोचवा, त्यांना कळलं पाहिजे ते जेव्हा आले तेव्हा परिस्थिती काय होती आणि ते गेल्याच्या नंतर परिस्थिती काय झाली आहे, किंवा ते जेव्हा यायच्या आधी पण परिस्थिती काय होती, याच्यावर Eknath Shinde साहेबांनी काहीतरी करावं हीच इच्छा आहे.